गणपती बाप्पाची परंपरा कोरोनाच्या संकट काळात कायम राखली असून यंदाच्या वर्षी देखील गणेश उत्सवाचा कार्यक्रम उत्साहाने साजरा केला आहे. गणेशाच्या आरतीसाठी संपूर्ण कुटुंब हे भक्तिभावाने पूजा करत आहे. शिवाय गणरायाच्या दर्शनासाठी अनेक पाहुणे मंडळी, नातेवाईक आवर्जून उपस्थितीत राहून गणपती बाप्पाचे दर्शन घेत आहे. तसेच यावेळी घरातील महिला ही आपले पारंपरिक नृत्य सादर करत मनोरंजनाचा आनंद मोठ्या उत्साहाने घेताना दिसत आहे.
अशी पंढरी झाली चोरी ग, अशी पंढरी झाली चोरी ग, चोरी झाली विठ्ठलाची ग, चोरी झाली विठ्ठलाची ग. नेलं देवाचं घागरी ग तुळशी माला ग, नेलं देवाचं घागरी. तवा गौराईची टाकलं फुलती पेट फुलती तवा मी बंधवा येऊ ग. टाकलं फुलती पेट फुलती तवा मी बंधवा येऊ ग.
अशी पंढरी पंढरी ग, अशी पंढरी पंढरी ग, अशी पंढरी पंढरी ग, अशी पंढरी नगरी ग, विठुरायाची नगरी ग. अशी पंढरी झाली चोरी ग, अशी पंढरी झाली चोरी ग, अशी पंढरी झाली चोरी ग, अशी पंढरी झाली चोरी ग. चोरी झाली विठ्ठलाची ग, चोरी झाली विठ्ठलाची ग, चोरी झाली विठ्ठलाची ग, चोरी झाली विठ्ठलाची ग. नेलं देवाचं ढालही ग तुळशी माला ग, नेलं देवाचं ढालही.